पाली सुधागडसह रायगड व कोकणात गणेशोत्सवाचा आगळा वेगळा उत्साह व जल्लोष सुरू आहे. घरोघरी गणरायांचं आगमन झालंय. सालाबादप्रमाणे यंदाही भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या पालीतील निवासस्थानी बाप्पा गणरायांची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. अतिशय सुंदर, मनमोहक व आकर्षक गणेश मूर्ती साऱ्यांचंच लक्ष वेधत आहे. यावेळी प्रकाशभाऊ देसाई यांनी गणरायाचरणी प्रार्थना करीत, हे बाप्पा गणराया, या देशातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, लहान थोर, महाराष्ट्रातील देशातील प्रत्येक नागरिक, सैनिक साऱ्यांना सुखी ठेव. सर्वांचे संकट, दुःख व विघ्न दूर कर. सर्वांना आनंदी व सुखी ठेव. सर्वांना यशप्राप्ती होऊ दे, असे बाप्पा गणरायाला साकडे घातले. आज जगभरात गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा होतोय. जगातील सर्वात मोठा सण व उत्सव म्हणून या सणाकडे पाहिलं जात आहे. पुन्हा एकदा नवी ऊर्जा, नवी उमेद घेऊन गणरायाचरणी लीन होऊन सारेच नव्या जोमाने कामाला लागतात, असे श्री देसाई म्हणाले. यावेळी त्यांनी जगभरातील जनतेला, गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. गणेशोत्सव निमित्त प्रकाश भाऊ देसाई यांच्या निवासस्थानी विविध धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमांची पर्वणी पाहायला मिळते. सुमधुर भजने, आरती, कीर्तन आदींनी वातावरण प्रफुल्लित होतं. इथल्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी दैनंदिन विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर, राजकीय नेते मंडळी, सर्वसामान्य नागरिक, गणेश भक्त आवर्जून हजेरी लावतात.
कोकणातील लोकप्रिय असा गणेश उत्सव सध्या धूमधाम आणि धूमधडाक्यात आणि अत्यंत उत्साही वातावरणात साजरा होतोय. काय सांगाल गणेश भक्तांना, काय कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम जगातील सर्व गणेशोत्सव भक्तांना मनपूर्वक या उत्सवाच्या शुभेच्छा. वर्षभर सुखदुःखाच्या जीवनसागरामध्ये वेगवेगळी सुखदुःख सहन करून पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या उमेदीनं, नव्या उत्साहानं प्रत्येक गणेश भक्त हा गणरायाच्या चरणी लीन झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, कोकणातच नव्हे, तर संपूर्ण देशात, जगात, आज अमेरिकेपासून, कॅनडापासून सगळीकडे पाहिलं तर गणेशोत्सवाची धूम सगळीकडे आपल्याला पाहायला मिळेल. जगातील सर्वात मोठा सण आणि जगातील सर्वात मोठा उत्सव हा गणेशोत्सवाचा उत्सव असतो. पुन्हा एकदा नवी ऊर्जा घेण्यासाठी बाप्पाच्या चरणी लीन होऊन सर्व मंडळी नवी उमेद प्राप्त करून पुन्हा एकदा नव्या वर्षाला सामोरे जाणार आहेत. तसं पाहिलं तर गणेशोत्सवाच्या आगमनानंतरच नवीन वर्ष चालू होईल असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे.
शेतकरी असतील या देशातील नागरिक असतील, त्यांच्या सुखसमृद्धीसाठी आपलं काय साकडं असेल?
माझा देश आणि माझे सर्व शेतकरी बांधव, कष्टकरी या सर्वांना सुखशांती लाभो, सुख समाधान लाभो, त्यांनी घेतलेल्या हातामध्ये कामामध्ये यश लाभो आणि दुःखापासून, संकटांपासून या सर्वांना दूर ठेव अशी प्रार्थना मी श्री.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.